नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी आत्ता चालले गावी ग्रेशूला सोडण्यासाठी, कारण तिच्या सुट्ट्या चालू आहेत आता आणि आता देवदर्शन पण झालेलं आहे.
तर जेवणामध्ये बनवला आहे पुलाव, त्याच्यानंतर ते शिखरण बनवलं आहे, इथे काकडी कट करून ठेवलेली आहे सलाडला. आणि हे जे आम्ही ज्योतिबाला गेलो होतो, अंबाबाई ज्योतिबा देवदर्शन झालं, तिकडे नारळ फोडून आणलेले. तर त्याचं आता काय करायचं, 2 नारळ होते म्हटलं काय करायचं समजत नव्हतं, म्हणून त्याचे असे छोटे छोटे पीस करून घेतले. त्याच्या पाठीमागचा जो हे असते ते साल काढून टाकलं आणि स्वच्छ धुवून घेतलं आणि थोडंसं ओल्या सुक्या कपड्यांनी पुसून घेतलं. त्याच्यानंतर हे असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं. आता ह्याला मी बारीक ग्राइंड करून घेते. तर गावी जाऊन आलो आम्ही आणि मम्मीनी परत पावट्याच्या शेंगा आणि ऊस पण दिलेले आहेत. म्हणजे मागच्या वेळेला मी गेलेली आणि ऊस मम्मीला म्हटलं मी ऊस आहेत तर दे, कारण गावाकडे शेतीमध्ये ऊस लावलेत तर मम्मीला दे म्हटलेलं. आज आठवणीनं मम्मीनं आवर्जून आणून ठेवले होते आणि दिले ते पण आहेत. ग्रेशू तिकडे गेले. खरं तर तिला सुट्ट्यांमध्ये जेव्हा सुट्ट्या चालू झाल्या तेव्हा सोडायचं होतं, पण काही कारणांमुळे ते राहून गेलं आणि नंतर आम्हाला देवदर्शनाला जायचं होतं, त्याच्यामुळे ते आम्ही थांबवलं. अजून 4 दिवस आहे तिची सुट्टी. तिला म्हटलं ठीक आहे राहू दे आता, अजून 2-3 महिन्यांना सुट्ट्या पडतील तेव्हा जाऊया. पण तिला अजिबात ती ऐकत नव्हती, तिला जायचंच होतं. माझी मम्मी पप्पा असले ना ती खूप छान रमते, स्पेशली तिला माझी मम्मी लागते. म्हणजे मम्मी असली ना तर तिला माझीही गरज नाही, एवढी छान राहते ती माझ्या मम्मीकडे. त्यामुळे तिला जायचंच होतं आणि जातेवेळी टेंट हाऊस पण घेऊन गेलेली आहे ग्रेशू, कारण तिला तिथं तिच्या मैत्रिणींबरोबर खेळायचं आहे. ते रात्री पूर्ण खोलून त्याला व्यवस्थित पॅक करून आज ती घेऊन गेली. आणि तिकडे गेल्यानंतर त्यांच्या पप्पांकडनं जोडून पण घेतलं तिनं, कारण ते मम्मी पप्पाला जोडायला जमलं नसतं म्हणून. तर गावाला गेल्यानंतर असं काही ना काही मिळतच असतं भाजीचं वगैरे. शेंगदाण्याचं तेल पण मम्मी घेऊन जा बोलत होती, पण मी नाही आणलं आत्ता, बघू कधी आणता येईल. तसंही नको म्हणते तर ते ऐकत नाहीत मम्मी पप्पा. आणि ज्या ह्या शेंगा गावाकडनं मम्मी दिलेली ह्या पूर्ण फोडून ठेवलेल्या आणि ह्या अशाच ठेवल्या होत्या, तर त्या म्हटलं आता बरणीमध्ये भरून ठेवाव्या, कारण ते तसंच राहून गेलं की तसंच राहून जातं आणि कामं अशीच राहून जातात. आणि मी पण जाणार होती सुट्टीमध्ये गावी ग्रेशूच्या 4 दिवस, पण मला माझे एक 2-3 कामं आहेत पेंडिंग आहेत खूप दिवसापासून. आत्ता सध्या ग्रेशू घरात नाही आहे, तर मी विचार करते की ती कामं पटकन मी करून घेते, त्यामुळे मग मी रिटर्न आली. जमलं कामं व्यवस्थित पटकन झाली तर मी 2 दिवसासाठी का होईना पण जायचं आहे मला, तर बघू कसं काय पॉसिबल होतं तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि दोघंच घरी आहोत, त्याच्यामुळे दुसरं काही स्वयंपाक करायचा मूड पण नव्हता आणि वेळ पण झाला होता, कारण मी घरातली काहीच कामं करून गेली नव्हती सकाळी. फक्त चहा घेतला, उठल्याबरोबर फ्रेश झाली आणि तसंच निघाली. तिला सोडून आल्यानंतर मी सगळी कामं आवरले. अगदी घरात झाडूसुद्धा मारलेला नव्हता. झाडू मारून फरशी पुसली, त्याच्यानंतर बाहेर टेरेसचं सगळं झाडलं, झाडांना पाणी दिलं, देवपूजा केली, त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागली. बाकीचं सगळं आवरून, त्यामुळे थोडा लेट झालं स्वयंपाकाला, म्हणून मी आत्ता पुलाव बनवला आहे आमच्यासाठी. आणि जे काही बनवलं आहे ते मी तुम्हाला आता दाखवलं. आता मला करायच्या आहेत नारळाच्या वड्या, तर त्यासाठी आता मी मिक्सर लावते आणि ह्यांना यायला अजून एक 10-15 मिनटं आहेत. मी कॉल केला होता जेवायला यायला, आज उशीर झाला त्यांना यायला, 2 वाजलेले आहेत, अजून 10-15 मिनटं लागतील, तेवढ्यामध्ये त्या नारळाच्या वड्या होऊन जातील. सो बघू, मी ते करून घेते पटकन पहिला. आणि ते आत्ता नाही खाणार, संध्याकाळी. कारण आत्तासाठी मी शिकरण बनवलं आहे आणि काकडी पण आहे सलाडला, तर आत्ता ते नाही खाणार आहेत, तर बघू संध्याकाळी बनवेन मी ते. आणि हे शेंगदाणे सोलून फोडून ठेवलेले आणि हे अजिबात बरणीमध्ये ठेवायचा योग आला नाही. याचे बऱ्याच वेळा शेंगदाण्याची पूड, सॉरी शेंगदाण्याचा कूट करून झाला, पोह्यांमध्ये वगैरे इथूनच घेऊन घालत होती. म्हटलं आज बरणीमध्ये ठेवावं त्या, तर ही चाळण मला हवी होती, त्यामुळे आज हे खाली झाले. चला पटकन आवरून घेते. आणि सध्या नारळांचा खूप जास्त स्टॉक पडला आहे घरात. जेव्हा अंबाबाईच्या मंदिरामध्ये आम्ही गेलेलो, ओटी दिली, साडीची ओटी भरली मी यावेळेला, कारण माझी खूप इच्छा होती म्हणून मी पूर्ण आहेर केलं, पूर्ण ओटी भरली. त्याच्यानंतर जी ओटी दिली, परत रिटर्नमध्ये त्यांनी आम्हाला नारळ घातला माझ्या ओटीमध्ये, तर तो पण नारळ आहे, ते आपण त्याचंही काहीतरी बनवू बघू, कारण खूप सारे नारळ आता जमा झालेले आहेत घरात. आता तर मी 2 नारळाच्या वड्या बनवते. ग्रेशू नाही आहे त्याच्यामुळे ते बनवायची इच्छा पण होत नाही, पण ते खराब होऊन जाणार, म्हटलं काय उपयोग नाही ठेवून तसंच, म्हणून मग ते बनवलं मी. बघू उद्या वगैरे मी गेली गावी तर घेऊन जाईन त्याच्यातल्या वड्या, नाहीतर मग तिकडे गेल्यानंतर तिथे तर झाडाला नारळ असतातच, तिथले काढून ते तेव्हाचे तेव्हा बनवता येतील. तर चला आता हे मी पटकन आवरते आणि त्या वड्या पहिला बनवून घेते. मी बनवला होता हलवा, gajaracha halwa, आणि इथे हा आमच्यासाठी ठेवला आहे आणि हा मी गावाला घेऊन जाण्यासाठी ठेवला आहे ग्रेशू आणि मम्मी पप्पांसाठी. तर काही बनवलं तरी त्यांना सोडून खावंसं वाटत नाही, स्पेशली मम्मी पप्पांना. आता ग्रेशू तर इथेच असते त्यामुळे काय हेच नाही. तर हा मी आता फ्रीजमध्ये ठेवून देते, उद्या गावी जायचं आहे मला. आणि इथं ओल्या नारळाच्या वड्यासुद्धा बनवल्या होत्या मी, तर त्या पण ठेवलेल्या काढून त्यांच्यासाठी. तर गावाला माझी आजी पण असते, तिलासुद्धा ह्या चावतील, इतक्या छान कुसकुशीत झालेल्या आहेत. आणि ह्या वड्या आणि हा gajaracha halwa उद्या गावी घेऊन जायचा आहे, आणि हा आमच्या दोघांसाठी जसं की मी म्हटलं. आणि स्वयंपाक माझा झालेला आहे सगळा, भात भाजी आमटी आणि भाकरी केलेल्या आहेत. आता भांडी वगैरे क्लीन करून घेतली, फ्रीजमध्ये ठेवून देते दोन्ही पण. तर ही एक साडी आहे, खूप दिवस झाले आहेराला आली होती माझ्याकडे, मी असल्या साड्या घालत नाही, डेली यूजला घालू शकते पण मी साड्याच घालत नाही जास्त, त्याच्यामुळे ही वापरणं झालं नाही. बघू ओपन करून ये, पण मी शक्यतो घालत नाही, त्याच्यामुळे मी ठेवतच नाही. बघूया ओपन करून. तर ही ओपन करून बघते मी व्यवस्थित आहे काय, आणि मग नीट असेल तर मी किंवा मग मी घालेन किंवा मम्मीला देईन, बघू. खूप सिंपल आहे आणि आहेराला अशाच भेटतात सिंपल साड्या. बघूया.
येस, हा असा ब्लाऊज आहे त्याचा आणि साडी आहे, म्हणजे असं अशी आहे. छान आहे साडी, सूत पण छान आहे याचं. बघू, उद्या मला गावी जायचंच आहे, तर बघूया मम्मीला घेऊन जाते. मी तर घालत नाही साड्या, त्याच्यामुळे ठेवून घेऊन काही उपयोग नाही, त्यामुळे मम्मीला घेऊन जाते. अजून माझ्या बऱ्याच साड्या आहेत ज्या मी मम्मीला घेऊन जा बोलते, पण ती थोडा हेवी असल्यामुळे नको बोलते डेली यूजला, पण अशा ती डेली यूजला घालू शकते.
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.